12वी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. मिळालेल्या गुणाच्या आधारे पाल्य आणि पालकांच्या मध्ये करिअरच्या अनुषंगानं निश्चितच चर्चा सुरू झालेली असणारी आहे. अभियांत्रिक असेल, फार्मसी असेल, ॲग्रिकल्चर असेल, यापेक्षा आणखीन काही वेगळे कोर्सेस की जे विद्यार्थ्यांचं निश्चित चांगलं करिअर त्यामध्ये घडू शकेल. थोडंसं हटके आपण म्हणूया, जो आज वेगळा इरा सुरू झालेला आहे तो म्हणजे एंटरटेनमेंटचा आहे. या मनोरंजनाच्या जगामध्ये जर आपल्या पाल्याला जर इंटरेस्ट असेल, त्याला काहीतरी त्यामध्ये करिअर करावं असं वाटत असेल, तर निश्चित यामध्ये खूप मोठी किंवा मोठ्या संधी आहेत आणि त्या संधीचा फायदा तो किंवा पाल्य घेऊ शकतो. मनोरंजनाच्या जगामध्ये Multimedia किंवा social media, film and television industry असेल, व्हिडिओ गेम्स असतील, Animation अँड VFX असेल किंवा SFX असेल, डिझायनिंग असेल, असे वेगवेगळे यामध्ये कोर्सेस असणारे आहेत. यापैकी आज आपण BSc in Animation and VFX यावर चर्चा करणार आहोत. Animation म्हणजे नेमकं काय असणार आहे, तर it involves creating moving images through the manipulation of drawing, models or computer generated graphics. हा Animation चा भाग झाला. आणि VFX म्हणजे अवतार आपण सिनेमा पाहिला असेल भाग 2, तर त्यावरून तुमच्या पटकन लक्षामध्ये येईल की व्हिज्युअल इफेक्ट्स, VFX म्हणजे visual effects, they are digitally created that enhances or create imaginary elements in live action footage. म्हणजे अशा काही इमेजेस तयार केल्या जातात की प्रत्यक्ष त्या सिनेमामध्ये तुम्हाला त्या खऱ्याखुऱ्या वाटतात. म्हणजे दृश्यांचा प्रभाव वाढवण्याचं काम हे VFXच्या माध्यमातून केलं जातं. पण यासाठी जर हा तुम्हाला कोर्स करावायचा असेल तर यासाठी तुम्हाला साधारणपणे Drawing किंवा स्केचेस काढता येणं गरजेचं असणारं आहे, कारण तो बेस आहे. टू डायमेन्शनमध्ये स्केच किंवा Drawing काढणं, त्यानंतरच पुढच्या सगळ्या त्या प्रोसिजर त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला वाटलं की आपल्याला Animation अँड VFXकडे जायचं आहे, यामध्ये BSc degree मिळवायची आहे, मग ते ॲफिलेटेड कॉलेजेस आहेत का, तो 3 वर्षाचा का NEP प्रमाणे 4 वर्षाचा कोर्स आहे का डिप्लोमा कोर्स आहे, याची खात्री मात्र पाल्य आणि पालकांनी करणं गरजेचं आहे. पण इंटरेस्टेड असाल तर तुम्ही गुगलवर जाऊन तिथं top 10 animation colleges in Maharashtra म्हटलं आणि जर सर्च केला तर तुम्हाला भरगच्च यादी पाहायला मिळेल. इथं आपण दिसते पहा, IIT Bombay Mumbai आहे, MET university Mumbai आहे, फर्ग्युसन कॉलेज पुणे आहे, MITADT Pune आहे. ही अशी लिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल. किंवा त्याच्या व्यतिरिक्त Frameboxx animation and visual effects Mumbai Pune असेल, Tron school of animation Pune Bavdhan, Pimpri Chinchwad university Pune, Ajeenkya DY Patil university Pune, Reliance animation academy Pune, Sarhad college of arts commerce science and Pune. म्हणजे जिथं तुम्हाला इंटरेस्ट वाटतोय फीच्या आधारे, कारण या कोर्सेसाठी फी जी असणार आहे ती साधारणतः 85,000 ते 3 ते 4 लाखापर्यंत आहे. आणि ही फी आज तुम्हाला जास्त वाटत असेल तर यामध्ये एक बेनिफिट असा आहे की प्लेसमेंट जर चांगली असेल तर तुम्हाला चांगलं पॅकेज पण यामध्ये मिळू शकतं. पण यासाठी तुम्हाला खूप डिव्होशन द्यावं लागणार आहे. म्हणजे एक इंटरेस्टिंग फील्ड आहे, पण डिव्होशन देण्याची तुमची तयारी असायला पाहिजे, तर तुम्ही चांगलं काम करू शकाल आणि चांगलं तुम्हाला इन्कमही यामधून मिळू शकेल. काही कॉलेजेस अशी आहेत की ज्यांच्याकडं स्टुडिओ खूप चांगल्या पद्धतीचा आहे, त्यामुळं चांगल्या विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी इंटर्नशिप देखील करायला संधी दिली जाते. म्हणजे कमवा आणि शिका या बेसमध्ये देखील काही महाविद्यालयामध्ये कोर्सेसचं आयोजन केलं जातं. त्यामुळं पाल्य आणि पालकांनी याही कोर्सकडं किंवा याही कोर्सचा विचार करायला काही हरकत नाही. म्हणजे हा एक थोडासा हटके आणि उत्कृष्ट पर्याय असं म्हणायला काही हरकत नाही. यावर विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.